नमस्कार, मी गोविंद आलभर, मी यादववाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथील शेतकरी आहे. तुम्ही माझ्या हातात या ठिकाणी पाहू शकता, हा अडीच महिन्याचा कांदा आहे. Pristine कंपनीचं उत्पादन सोईंग आणि ग्रोईंग वापरल्यामुळं मला याला भरपूर रिझल्ट मिळाला आहे. हा टोटल सगळा प्लॉट तुम्ही पाहू शकता. याला कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत, युरिया वगैरे काहीच नाही आहे. इवन याला मी कीटकनाशकसुद्धा वापरलेलं नाही आहे. डिसेंबरच्या आसपास लागवड केली होती, दोन डिसेंबरच्या आसपास. त्या टायमाला वातावरण भरपूर खराब होतं आपल्या इकडे महाराष्ट्रात. अं, शेजारच्यांनी दर दहा दिवसाला फवारणी, स्प्रे वगैरे घेतलं, पण या कांद्याला कुठल्याही कीटकनाशकाचा सुद्धा फवारा मी घेतलेला नाही. दहा दहा दिवसाच्या फरकाने सोईंग आणि ग्रोईंग हे मी दोन वेळेस दोन वेळा सोडलं आणि त्यात हा रिझल्ट तुम्ही पाहू शकता. कांद्याची साईज, पांढऱ्या मुळांची वाढ वगैरे.
म्हणजे सोईंग आणि ग्रोईंग एवढे हे दोनच प्रॉडक्ट वापर.
हो, दोनच प्रकार, कारण तिसरं सोडायचं होतं, पण अं, ते साईज इतकी झालेली, तिसरं सोडल्यानंतर ते फुटन कांदा, त्यामुळे तिसरं सोडलं नाही.
ओ ओव्हर साईज व्हायला.
हा ओव्हर साईज व्हायला लागली, कारण आता अजून हा हिरवा आहे, हा अजून मुरणार आहे, मुरून अजून त्याची एक साईज वाढणार आहे.
हं. अच्छा.
मुरल्याच्या नंतर त्याला रंग वगैरे आणखीन चढणार आहे.
तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे ह्या औषध वापरल्यामुळे तुमचा फायदा आणि तोटा?
हा निश्चित फायदा झालाय ना, कारण रासायनिक खत मी कुठल्याही प्रकारचं वापरलेलं नाही. आजकाल सर्रास मार्केटमध्ये रासायनिक खताशिवाय शेती होत नाही अशी एक धारणा आहे लोकांची.
बरोबर.
पण अं, ह्या प्रिस Pristine कंपनीच्या तुमच्या या उत्पादनामुळं पांढऱ्या मुळांची वाढ या ठिकाणी जारवा तुम्ही बघू शकता, भरपूर जारवा आहे आणि त्यामुळे मला निश्चित फायदा झाला आहे.
तर तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय संदेश देऊ शकता?
शेतकऱ्यांसाठी संदेश म्हणजे जास्तीत जास्त कल त्यांचा ऑर्गॅनिककडे किंवा या आयुर्वेदिक औषधांकडे जितकं वाढेल तितकं चांगलं आहे.
हं.
शेवटी जमिनीचा पोत सुधारला तर तुमच्या मालाचा दर्जा सुधारणार आहे.
बरोबर.
भरपूर लोक आज आमचा जो तरुण शेतकरी भाग आहे या ठिकाणी तुम्ही पलीकडे पाहू शकता, अं, रासायनिक खतांना थोडा फाटा देऊन स्लरी किंवा या प- Pristine कंपनीची उत्पादन याच्याकडे भरपूर कल आहे आमचा.
Thank you sir.
हां,
नमस्ते मित्रांनो, आपण यांना आहे ना अं, दोन महिन्याचा कांदा झाला होता तेव्हा आप- आपल्या Pristine कंपनीचं सोईंग आणि ग्रोईंग हे खत दिलं होतं. तर अं, काय झालं तर अवधी आपल्याकडे खूप कमी कमी होता. मग त्यांना सांगितलं होतं सोईंग आणि ग्रोईंग पस्तीस पस्तीस एम एल एका पंपामध्ये घ्या. तर त्यांनी त्या पंपामध्ये घेऊन अं, कांद्याला अं, पाण्यावाटे ब- बसवून दिलं, अं, करून दिलं.
हा बरोबर.
तर त्यांचा हा रिझल्ट आलेला आहे, तुम्ही बघितला असेल आणि बघू शकता बघा, अं, कांद्याला कलर चांगला आहे, कांद्याचे मुळांची साईज चांगली आहे आणि अडीच महिन्याचाच कांदा झालेला आहे.
गावरान कांदा आहे ना, अडीचच महिन्याचा कांदा आहे. गावरान कांद्याला पाच महिने लागतात सरासरी.
अं, हे सोईंग आणि ग्रोईंग दिलेलं जवळजवळ वीसच दिवस झालेला आहे. तर वीस दिवसात हा रिझल्ट आहे.
हा
त्यांचं असं म्हणणं आहे की याची साईज अजून वाढू शकते. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, फ्रुटिंग हे औषध आपण वापरलं नाही, त्यांना ऑलरेडी आपण दिलं होतं, परंतु त्यांनी ते न वापरलं, फक्त सोईंग आणि ग्रोईंग याचाच रिझल्ट घेतलेला आहे. खरोखर प्रवीण बडे सरां
ऑलरेडी साईज अगदी एक्सपोर्ट क्वालिटीची म्हटलं तरी पण हरकत नाही.
अच्छा, तर खरोखर प्रवीण बडे सरांचं आपण आभार मानावं तेवढं थोडंच आहे. जय Pristine.